परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेत्यांचं शेतीचं अगदी होत्याच नव्हतं झालंय पावसामुळे केवळ धान्यच नाही तर भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांची सुद्धा स्वप्न पाण्यात गेली एक आहे एकर शेतातील भेंडीचं पीक सततच्या पावसानं पाण्याखाली केलंय प्लॉट मध्ये चहूबाजून पाणीच पाणी साचलंय जे काही उत्पन्न होतं त्यावर निसर्गानं अक्षरशः पाणी फिरवलंय तर याच भेंडीच्या शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल शिंदे मी आता पूर्णा तालुक्यातील परिसरात आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो नवीन नवीन प्रयोग केला होता युवकांनी आणि ह्या यालाच आता फटका बसताना दिसत आहे की या भेंडी पिकाला पूर्णपणे पाण्या पाण्याने वेळ आहे पूर्णपणे या पिकात पाणी झालं आहे आता तुम्ही पाहू शकता की जवळपास एक एकरचा प्लॉट आहे आणि आता जवळपास ऐंशी टक्के पूर्णतः हे प्लॉट डॅमेज झालेला आहे आणि आता याच्यापासून कोणतीच शाश्वती नाही आता नवीनच मालनिगाय सुरू झालेला होता आणि लगेच पावसाने एवढं नुकसान केलं की जवळपास ऐंशी टक्के पूर्णतः पीक नष्ट आहे जवळपास तीस पस्तीस हजार रुपये खर्च आलेला होता आणि उत्पन्नाच्या अपेक्षा एक जवळपास लाख दीड लाख रुपयाची भेंडीचं उत्पन्न निघणार होत आपल्याला की शासनानं होईल तेवढी लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करावी आणि सहकार्य करून शेतकऱ्यांच एक हे करावं नुकसानाची भरपाई द्यावी विशाल शिंदे साम टीव्ही न्यूज पूर्णा